Pune Digital Media आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण पुलगेट येथे बंधाऱ्यावर आलो आहे. याला सोलापूर बाजार येथील हा बंधारा आपल्या समोर जो दिसत आहे, हा बंधाऱ्यामध्ये गेले 2019 पासून स्वच्छता झालेली नाहीये. आपण डंपरच्या त्या पोकलेनच्या याच्या माध्यमातून आपण सर्व कचरा काढत आहोत. इथं हे दृश्य आपण पाहत आहोत. पण 6 वर्ष इथल्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष का दिलं नाही? नागरिकांनी या जागेविषयी का तक्रार केली नाही? केली असेल तर त्याविषयी त्यांनी त्याच्यावर पुढाकार का घेतला नाही काढण्याचा? तर आपले पतीत पावन संघटनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब भामरे हे आपल्यासोबत याविषयी चर्चा करतील, कारण की त्यांनी याविषयी जो अर्ज दिलाय यापुढील पुणे डिजिटल मीडियाला आपण माहिती द्यावी. बोला.
गेल्या अनेक वर्षापासून हा कचरा ह्या कॅनलमध्ये, ह्या कचऱ्याकडं मुद्दामून पाटबंधाऱ्याची लोक दुर्लक्ष करतात. त्यांना माहिती असून त्यांनी दुर्लक्ष केलंय. आज हा आमच्या पतीत पावन संघटनेच्या मुळं आणि माझ्या पर्वती दर्शन भागामधला राज गणेश जातेगावकर हा पोरगा 10-12 दिवसापूर्वी कॅनलमध्ये वाहून गेला. त्याचा शोध अद्याप लागलेला नसून हा शोध आम्ही त्याचा शोध लागण्यासाठी हा कचरा हटवण्याचं काम आम्ही स्वतः सुरुवात केलं महानगरपालिकेच्या माध्यमातून. नंतर 2 दिवसापूर्वी ज्यावेळेस पाटबंधारे विभागाला आम्ही जाऊन पतीत पावन संघटनेचे शहर अध्यक्ष, पालक वगैरे आम्ही 5-6 जणांनी पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना तिथं निवेदन दिलं की 2 दिवसात जर हा कचरा हटला नाही तर आम्ही तुमच्या विरुद्ध तीव्र आंदोलन करून तुम्हाला पाटबंधारे खात्यातच बडतर्फ करावं अशी मागणी करून आम्ही मोठ्या प्रमाणात तुमच्या विरुद्ध आंदोलन उभं करू. तेव्हा पाटबंधाऱ्याची लोक कुठेतरी ती जागी झाली. मग त्यांनी कालपासून हे कचरा काढायला सुरुवात केला. पॉकलँड त्यांनी दिलं, पण आमच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून मी माजी नगरसेवक असल्यामुळे मला म्हणजे कुठेतरी शब्दाला मान देऊन व्हायकल डेपोच्या लोकांनी हा कचरा काढण्यासाठी आम्हाला साहित्य उपलब्ध, पोकले स्पायडर दिला, जेसीबी दिला, डंपर दिले. त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्यांनी दिली. नंतर मग यांच्याकडे मागणी केली पाटबंधाऱ्याकडे. पाटबंधाऱ्याकडे मागणी केल्यानंतर पाटबंधाऱ्यांनी कालपासून सुरुवात केली. जवळजवळ हा टोटल कचरा जवळजवळ 50-70 ते 80 मीटर लांब पूर्ण कॅनल तुंबला होता. तर माणसं इकडून पलीकडे चालत जातात त्या कचऱ्यावरून, एवढा कचरा होता. तर त्या कचऱ्यामध्ये 5-5 फुटाची नारळाची झाडं उगवली होती, एरंडलची झाडं, अनेक प्रकारच्या जातींची झाडं 5-5, 7-7, 8-8 फुटापर्यंत ती उगवली होती. आता ती काढण्यात सुरुवात झालेली आहे. जवळजवळ 80% कचरा काढून झालेला आहे. आणि
पण हा का कचरा काढण्याच्या आधी मी आपल्याला विचारतो की ज्या वेळेला आपण त्या कोण वाहून गेलेला मुलगा आहे त्याचा तपास करत असताना आपल्या हे निदर्शनामध्ये आलं.
हो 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 हो.
तर याच्यापैकी माहिती द्या की या कचऱ्याच्या संदर्भात आपल्याला ती बॉडी मिळाली आहेत का?
या कचऱ्याच्या संदर्भात आमच्या राजची बॉडी सोडून इतर 4 लोकांच्या बॉडी मिळाल्या आहेत, पण त्या अनोळखी आहेत, त्या पोलिसांच्या ताब्यात आपण दिलेल्या आहेत.
हा, ते कधी 4 बॉडी मिळाल्या?
हे आता ह्या 8 दिवसाच्या आतमध्ये. हो, हा कचरा ज्यावेळेस साफ करायला घेतला ना त्यावेळेस त्या बॉड्या मिळाल्या आहेत.
8 दिवसाच्या ह्याच्यामध्ये.
अजून काही बॉड्या असण्याची शक्यता, अजून जो उर्वरित कचरा आहे ना, हो,
अच्छा, आपण वाटतंय तसं. तर आपण पाहतोय की हा कचरा इतका प्रचंड आहे, आपल्या मागं सुद्धा दिसतोय हा कचऱ्याचा डोंगर दिसतोय पूर्ण.
डोंगर म्हणजे
हे पोकलँड लावलं इथं सुद्धा डोंगर दिसतोय. पण आज 6 वर्षामधला हा बांधाऱ्यामधला जो कचरा आहे हे काढण्याचं काम आपण जे घेतलेलं आहे, तर आपल्याला शंका अशी वाटते की याच्यामध्ये अनेक अजून बॉडी असतील, त्याविषयी माहिती द्या.
100%, 100%, 113% मी सांगतो की ह्याच्यात अजून बॉडी निघण्याची शक्यता आहे.
शक्यता
आमची तर बॉडी अजून सापडली नाही, पण ह्याच्या खाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आहे. त्यांचे जे घरचे लोक कोण आहेत का त्यांनी जे आपल्याकडे केले?
नाही, राजच्या बारका भाऊ आहे माझ्याबरोबर हर्षद म्हणून, जो पोरगा वाहून गेलाय हा त्याचा मोठा भाऊ, म्हणजे हा घरचं दुःख सोडून म्हणजे सगळे घरच्यांना आधार द्यायचा सोडून तो त्याच्या भावाची बॉडी शोधण्याचं काम तो अजूनही करतोय.
आपण आहात का? आपण किती दिवस आहात इथं?
आज झालं 13 दिवस.
13 दिवस झाले. आपण पाटबंधारे विभागाला जी माहिती दिल्यानंतर त्यांनी जे ताबडतोब त्यांनी काम चालू केलंय किंवा इतके वर्ष त्यांनी 6 वर्ष लावलेत या कामासाठी, तर त्यांच्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
हो, नाही, त्यांनी आता 6 वर्ष जर या गोष्टीकडे दुर्लक्ष केलंय तर मग ते पाटबंधारे विभाग 2019 सालापर्यंत ह्याच्याकडे दुर्लक्ष करत होतं, मग ते कुठल्या ह्याच्या गोष्टीचा ते पगार बिगार घेत होते लोक?
तर याचा दोषी कोण आहे? त्याविषयी आपलं म्हणणं काय?
नाही नाही, मग त्यांनी जो 2019 पासून आजपर्यंत जो पगार घेतलाय तो फुकटचा शासनाचा पगार घेतलेला आहे, कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. जी जबाबदारी कॅनलची पाटबंधारे विभागाकडे आहे त्याच विभागाने ह्या कचऱ्याकडे सगळ्यात दुर्लक्ष केलंय. मग आम्ही त्यांना ज्यावेळेस घेरावा घातला, निवेदन दिलं, त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करू असं त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी लक्ष केंद्रित केलं इथं. मग कालपासून त्यांनी सुरुवात केलेली. ह्याच्यात आम्हाला पोलीस खाते, नांद्रे साहेब जे स्वारगेट पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी या प्रकरणात आम्हाला भरपूर मदत केली. त्यांनी पोराला शोधायचं फार यवतपर्यंत आम्ही ती आमची बॉडी शोधायचं काम करत होतो.
शासनाला आपलं काय याच्याकडनं मागणं आहे?
शासनाने पाटबंधारे खात्याचे मंत्री अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवारांनी ह्याच्यात लक्ष घालून म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांना, पुण्याचे पालकमंत्री या नात्याने त्यांनी पाटबंधारे विभागाला त्यांचं काम होतं, त्यांनी जागृत करणं, पाटबंधाऱ्याकडे लक्ष देणं.
पुण्याचे पालकमंत्री,
पालकमंत्री आहेत, पाटबंधारे मंत्री
पण पालकमंत्र्यापर्यंत आपली ही हाक पोहोचवली का?
अनेक वेळा पोहोचवलेले आहेत. सुनील कांबळेंनी, आमदार सुनील कांबळेंनी सुद्धा पाटबंधारे विभागाला पत्र दिले, बरोबर, पण त्याही आमदाराच्या पत्राकडे यांनी दुर्लक्ष केलेले.
म्हणजे मुख्यत म्हणजे फडणवीस मुख्यमंत्र्यांना आमची एकच विनंती राहील, ज्या पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी एवढ्या वर्ष ह्या गोष्टीकडे, ह्या सगळ्या कचऱ्याकडे दुर्लक्ष केलंय, त्या अधिकाऱ्यांना त्यांनी बडतर्फ केलं पाहिजे.
अशी आपली पतीत पावन संघटनेच्या माध्यमातून
पाटबंधारे पतीत पावन संघटनेच्या माध्यमातून आमची ही मागणी आहे.
मागणी आहे.
आणि हे काम जे चालू झालंय ते पतीत पावन संघटनेच्या माध्यमातूनच काम चालू झालंय. ज्यावेळेस पतीत पावन संघटनेने लक्ष केंद्रित केलं ह्याच्याकडं, मग त्यावेळेस पाटबंधारे विभाग जागा झाले. नाही तर एवढ्या वर्ष झोपलेल्या पाटबंधारे विभागाला पतीत पावन संघटनेच्या माध्यमातून जागृत करण्यात आलं.
झोपलेल्या जागृत करण्यात आलं.
नाही तर आज हे जर काढलं नसतं, इथं नवीन एक कॅनल कचरा डेपो तयार झाला होता. कॅनल कचरा डेपो या माध्यमातून कॅनल मध्ये एवढा मोठा कचरा, आश्चर्याची गोष्ट आहे.
कॅनल कचरा डेपो या माध्यमातून आजचा जो कचऱ्याचा जो प्रभाव आपण जे पाहतोय, हा कचरा इतका ढीग आहे, तर किती दिवसापासून आपण हा निवेदन दिल्यानंतर हे पूर्ण चालू झालं?
नाही, पाटबंधारे विभागाला 2 दिवसापूर्वी निवेदन दिल्यानंतर कालपासून पूर्ण काढण्यात आलाय.
तर 2 दिवसात हा पूर्ण कचरा काढण्यात आलेला आहे. ही कारवाई जलद चालू झालेली आहे, वेगाने.
हो, नाही, पाटबंधाऱ्यांनी अर्धा काढला, अर्धा आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून आमच्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी काढला.
हा, त्याच्यानंतर पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून आता जे काम चालू आहे हे पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून.
हो, आणि त्यातनं हे पाटबंधारे करतात आणि त्याला आम्ही महानगरपालिकेच्या, आमच्या महानगरपालिकेची लोक मदत करतायत.
अच्छा, 2 दिवसात किती ट्रक भरून, डंपर भरून हे कचरा काढलाय?
हा कचरा जवळजवळ 200 ते 250 डंपर भरून कचरा निघाला एवढा आहे. ते कचरा डेपोमध्ये डंप करायला आमचे ते DSI डंपर, हो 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 हो, त्याला कचरा टाकून घ्यायला आमचे ते DSI Inamdar म्हणून आहेत, त्यांनी भरपूर म्हणजे आउट ऑफ the way जाऊन त्यांनी आम्हाला ह्याच्यात मदत केलेली आहे.
200 ते 250 डंपर इतका कचरा हा आहे. अच्छा,
म्हणजे आज एवढा मोठा कचरा टाकायचा कुठं हा प्रश्न निर्माण झालता. यांच्याकडे पाटबंधाऱ्यांकडे पण तो प्रश्न आहे. जर तुम्हाला जबाबदारी असती पाटबंधाऱ्याला तर तुम्ही कुठे टाकला असता हा कचरा?
पाटबंधारेचे
नशीब तुम्हाला महानगरपालिकेने मदत केली आणि करतायत, त्याच्या पुढे असा प्रकार होऊन देऊ नका. पाटबंधारे विभागाची जी जबाबदारी आहे, कॅनलचा भाग तुमच्याकडे आहे, त्या कॅनलमध्ये पुन्हा असा कचरा साचता कामा नाही. साचला तर तो त्वरित काढण्याची व्यवस्था पाटबंधाऱ्यांनी त्यांच्या खात्यामार्फत लावावी. मग त्यांना कुठलीही महानगरपालिका मदत करणार नाही.
पुणे डिजिटल मीडियाला पतीत पावन संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष मान्य श्री माजी नगरसेवक बाळासाहेब भामरे यांनी ही माहिती दिली आहे आणि झोपलेल्या शासनाला व पाटबंधाऱ्याला जागा करण्याचं काम त्यांनी केलंय.
माजी नगरसेवक
आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात हा कचऱ्याचा ढीग पाहतोय की डोंगर पाहतोय आपण, तर त्याविषयी त्यांनी जे हालचाल केली आणि काम केलंय आणि अजून सांगतात की 4 बॉड्या निघाल्यात, जी महत्वाची ज्या बॉडीसाठी त्यांनी जो प्रयत्न केला ती बॉडी अजून काही सापडलेली नाहीयेत, पण त्याविषयी अजूनही या ढिगाऱ्याखाली आणि कित्येक लोकांचे प्रेत असतील हे सांगता येत नाही, तो तपास अजून चालू आहे.
अद्याप सापडलेच नाही.
तर आपण बाळासाहेब भामरे यांना याविषयी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आपण जे मुख्य आपले पाटबंधाऱ्याचे अधिकारी आहेत आपण त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. पाटबंधाऱ्याचे पदाधिकारी मान्य श्री नेवंगणे सर, पूर्ण नाव काय सर आपलं?
शिवाजी अप्पाजी नेवंगुणे, मजूर,
हा, आपण पाटबंधाऱ्यावर कोणत्या खात्यामध्ये आहात?
पाटबंधारे पुणा शाखा इथं स्वारगेट.
पुणे शाखेत. मग आपल्या स्वारगेट विभागाला आपण आहात का?
हो.
तर स्वारगेट विभागामध्ये आपण आपल्या नजरेत एक दिसलं नाहीत का आपल्याला, किंवा आपण आपल्याला ही तक्रार आली होती का यापूर्वी?
हा, इकडं नव्हती
आपल्याकडे तक्रार दिली नव्हती, आपण स्पष्ट नकार देत आहात, तक्रार नव्हती.
तक्रार, नव्हती. हो, तक्रार नव्हती.
मग आपल्या ज्या पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून आपल्याकडे ही तक्रार आल्यानंतर आपण तातडीने ही कामाला सुरुवात केली.
हो हो,
मग आपल्याला वाटतं की जो प्रेत वाहून आलेले ते प्रेत त्या कचऱ्यामध्ये असेल
असेल असं वाटतंय.
असं वाटतंय आपल्याला. तर आपण काय भूमिका सांगू शकतात की आता हे जे इतके दिवस लावलेत या कचऱ्यासाठी,
हा, कालपासून सुरुवात केली, आज पूर्ण होईल. आणि शेवटच्या ह्याच्यात जर काही कुठे बॉडी असेल तर ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत होऊन जाईल.
आपण किती वर्ष इथं कार्यरत आहात स्वारगेटला?
स्वारगेटला 12 वर्ष.
12 वर्ष. 19 साल, जेव्हा 19, 20, 21, 22, 23, 24, आज 25 आहेत, 6 वर्षामध्ये आपल्या निदर्शनामध्ये किंवा असं आपल्यापर्यंत काही बातमी आली का नाही इतका कचरा आणि हा ढीग आहेत म्हणून?
नाही,
नाही आली का? मग आपण आपल्याकडे निवेदन देऊन आता बाळासाहेब भामरे हे नगरसेवक, माजी नगरसेवक आहेत, पतीत पावन संघटनेने आपल्याला जागा केलं, तर आपण इतके वर्ष झोपून होता का, याविषयी माहिती द्या.
ते आधी माहीत नव्हतं, त्यांच्या माध्यमातून कळलं तेव्हा आम्ही त्यांनी सांगितल्याबरोबर लगेच कालपासून आम्ही
आपल्या वरिष्ठांचं नाव काय?
बदाने.
बदाने सर. ते कोण आहेत?
त्यांच्याबरोबर ते
उपअभियंता बदाने सर. म्हणजे त्यांना ही माहिती नव्हती, आपल्या पाटबंधाऱ्याला ही माहिती नव्हती, किंवा पूर्वकल्पना सुद्धा कोणत्या माध्यमातून कोणी तक्रार केली नाही असं आपलं म्हणणं आहे.
बरोबर. हो.
विभागाचे नेवंगणे सर आहेत, ते आज इतके 19 वर्ष ते या विभागाला सर्व्हिस करतायत, त्यांचे हे 6 वर्ष हा कचरा त्यांच्या निदर्शनामध्ये आला नाही. तर एक अक्षरशः यांच्या सांगण्यावरून असं वाटतंय की पाटबंधारे विभाग हा खरंच झोपलेला आहे आणि यांना पगार कोणत्या बाबतीचा देत आहेत त्याविषयी आपले माजी नगरसेवक बाळासाहेब भामरे यांनी याविषयी जी तक्रार मागणी केली आहे, तर अशा जे पदाधिकारी आहेत ज्यांनी दुर्लक्ष केलंय तर त्यांची मागणी आहे की त्यांना बडतर्फ करण्यात यावे, अशी मागणी ते शासनाला करत आहेत. त्यांचा भाऊ हा वाहून गेलेला आहे, त्याविषयी त्यांचे जे बंधू आहेत ते आपल्याला माहिती देतील. आपलं नाव काय सर?
माझं नाव हर्षद गणेश जातगावकर. गेल्या 2 तारखेला माझा भाऊ दुपारच्या सुमारास 1:52 पाण्यामध्ये वाहून गेला होता, अशी त्यांच्या सोबत असणाऱ्या मित्रांकडून आपल्याला कल्पना आली होती. पोलिसांना या बाबतीत तक्रारही केली.
सिनियर स्वारगेटचे सिनियर PI Nandre साहेब.
13 दिवसापासून आपण या गोष्टीचा, आपण त्या भावाचा तपास सुरू करत आहे केलेला आहे.
13 दिवसापासून फॉलोअप घेतोय, तपास सुरू केलाय. हो.
तर त्याविषयी आपल्याला बॉडी सापडली?
नाही सर, अजून तर काहीच तपास लागेल.
ते वाहून कुठून गेले होते?
स्वारगेटचा गदाधर पाटलांचं ऑफिस जिथे आहे, पर्वती जो पूल आहे जनता वसाहतचा.
पर्वती इथं जाळे आहेत, ते जाळे काढण्यात आले का?
नाही, जाळी नाहीये सर, सगळे जाळे काढलेले आहेत. पुणे कॅनलवरच्या प्रत्येक जाळी, एकाही कॅनलवर जाळी नाहीये, सगळ्या काढलेल्या आहेत.
काढलेले आहेत.
हो,
अच्छा, मग आपल्याला असं वाटतं की या ढिगाऱ्याखाली
शक्यता आहे ना सर, जर एक बॉडी, 2-4 बॉडी आपल्याला भेटू शकतात.
आपण किती दिवस आहात इथं?
13 दिवस आहे सर, 2 दिवस NDRF team सोबत होतो.
13 दिवस. आणि जे काम जे चालू केलंय बाळासाहेब भामरेंनी, आता लेटर देऊन जे जे विभागाने, जे पाटबंधारे विभागाने शोधकाम जे चालू केलंय, कचरा काढण्याचं काम चालू केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला अपेक्षा आहेत की या वाहून गेलेलं त्याच्यामध्ये बॉडी असेल या कचऱ्यामध्ये.
हो हो हो, 100%, 100%. जर आधी भेटू शकतात तर नंतर भेटू शकणार ना.
मग आपण 13 दिवस इथंच आहात, रात्रंदिवस.
इथंच आहोत रात्रंदिवस.
अच्छा, मग आपल्या इच्छा आहे की याच्यामध्ये ती बॉडी असेल, पण तो खरंच वाहून गेलेला आहे का कुठे निघून गेला असं तर आपली शंका नाहीत ना?
असेल असेल तर 100%. आता बघणाऱ्यांनी, त्याच्यासोबतच्या मुलांनी, तिथल्या रहिवाशांनी.
हे तो वाहून गेला हे कोणी आपल्याला सांगितलं? ते पोहत असताना किंवा पाण्यात उतरल्यानंतर त्याचे मित्रमंडळींनी सांगितलं.
हो, पोहत असताना. हो हो, 100. हो,
अच्छा, मित्रांचं नाव काय त्याचं?
मित्रांचं नाव आता करण डाडर म्हणून, 8-9 जण होती. पण मला घरनं फोन आला होता, मी कामावर असताना.
तुम्हाला खबर कोणी दिली? हा,
तर ज्या त्यासोबत जी मित्र होती त्यांनी ज्यावेळेस असं घटना घडली त्यावेळेस घरी आईला फोन केला, त्यानंतर पोलिसांना फोन केला, त्यावेळेस घटनास्थळी सगळे पोहोचले. त्यानंतर शोधाशोध आमची सुरू झाली. त्या क्षणापासून आतापर्यंत आम्ही शोधतोय.
शोधतोय. पुणे डिजिटल मीडियाला त्यांचे बंधू जे वाहून गेले त्यांनी 13 दिवस इथं कार्यरत आहेत, रात्रंदिवस ते त्यांचा शोध चालू आहेत आणि आज हा जो कचरा काढलेला आहे या निमित्त त्यांना अजूनही अपेक्षा आहेत की हा ज्या कचऱ्याच्या ढिगामध्ये त्याची बॉडी सापडू शकते, असे उमेदवार ते 13 दिवस इथं कार्य करत आहेत. धन्यवाद सर.